इकडे फिरवलं गाडी कुठं जाते?
Clutch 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 clutch.
Reels बनवण्याच्या नादात एका तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यात ही घटना घडली. श्वेता दीपक सुरवसे ही तरुणी तिच्या मित्राबरोबर सुलीभजन इथं दत्तधाम मंदिर परिसरात रील बनवत होती. तिला कार चालवता येत नव्हती. मी पण आज कार चालवून पाहते असं ती मित्राला म्हणाली. कार रिव्हर्स गिअरमध्ये असताना तिचा पाय ॲक्सिलेटरवर अधिक दाबानं पडला. त्यामुळे कार डोंगराच्या कडेला जाऊन दरीत कोसळली. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालाय. मुळात कार चालवता येत नसेल तर कधीच तसा प्रयत्न करू नये. त्यातही नवीन ठिकाणी जाऊन डोंगराच्या कडेला कार रिव्हर्समध्ये टाकणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण देण्यासारखंच आहे, जे दुर्दैवानं श्वेताच्या बाबतीत खरं ठरलं. समोर आलेल्या माहितीनुसार श्वेता आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे वय पंचवीस वर्ष, राहणार हनुमान नगर हे छत्रपती संभाजीनगर येथून सुलीभजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले. त्या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने मित्राला सांगितले की मी पण कार चालवून बघते. रिव्हर्स गेअर पडून एक्सिलेटरवर दाब पडल्याने कार थेट डोंगरावरून खाली गेली. यामध्ये युवतीचा मृत्यू झालाय. सुलीभजन येथील दत्त मंदिराचा परिसर विहंगम असून पावसाळ्यात तो निसर्ग सौंदर्याने अधिक खुलतो. त्यामुळे भाविक पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. अशातच हे दोघेजण गुरुवारी दिनांक सतरा जूनला फिरायला आले. मोबाईलवर रील्स बनवत असताना घात झाला. मंदिर परिसरातील या सौंदर्य निरीक्षण स्थळावर कठडे असते तर ही घटना घडली नसती अशी चर्चा आहे.